NMS One Shot संदर्भात आपलं हे आजचं मॅथ संदर्भात फायनल लेक्चर आहे. आता वर्तुळा संदर्भात जी बेसिक इन्फॉर्मेशन आहे ती आपल्या सर्वांना आहेच, बरोबर? आता वर्तुळा संदर्भात तुम्हाला माहित आहे की एखादा वर्तुळ घेतला आपण तर केंद्रबिंदू पासून जी रेषा आपण टाकतो त्याला काय म्हणतो आपण? त्रिज्या. यामध्ये आपण पाहिलं होतं की जो व्यास आहे हा त्रिज्येच्या काय असतो? दुप्पट असतो. त्यानंतर जो परिघ आहे, सर्कमफरन्स, तर त्याचा फॉर्म्युला पाहिला होता आपण 2 पाय आर किंवा दुसरा फॉर्म्युला आहे पाय डी. आणि वर्तुळाचं जे क्षेत्रफळ आहे ते पाहिलं होतं आपण पाय आर स्क्वेअर, किंवा या सूत्राला आपण pi d square upon 4 असं सुद्धा लिहितो, है ना? हे झाले वर्तुळाचे मुख्य सूत्र. आता अर्धवर्तुळ जे आहे त्याबद्दल मी यामध्ये बोलत नाही, कारण ते आपण या अगोदर पण लर्न केलेलंच आहे, है ना? किंवा ठीक आहे, जर ऍडिशनल इन्फॉर्मेशन पाहिजे असेल अर्धवर्तुळ संदर्भात तर अर्धवर्तुळामध्ये आपण दोन सूत्र पाहिले होते. एक आहे अर्धवर्तुळाचं जे क्षेत्रफळ आहे तर एकूण वर्तुळाच्या क्षेत्रफळाला कितीने भागायचं आपल्याला? दोनने भागायचं. आणि अर्धवर्तुळाची जी परिमिती आहे ते काढताना आपल्याला वर्तुळाच्या पूर्ण परिमितीचा अर्ध परिमिती घेऊन त्यामध्ये व्यास म्हणजे 2 गुणिले त्रिज्या हे काय करायचं असतं? ऍड करायचं असतं. आता हे अर्धवर्तुळ आणि वर्तुळ या संदर्भातले फॉर्म्युले पाहिल्यानंतर काही रूल्स आहेत त्या संदर्भात, ते आपल्याला लर्न करून घ्यायचे आहे. पहिला जो रूल आहे तर सपोज आपण एखादा वर्तुळ घेतला तर लक्षात ठेवायचं आहे की या वर्तुळाच्या केंद्रबिंदूपासून सपोज ही एक काय आहे? जीवा आहे. जीवेचं नाव देतो मी AB. जीवेचं नाव काय आहे? AB. आणि या जीवेवरून जर मी एखादा लंब टाकला, काय टाकला? लंब टाकला. समजा वर्तुळाचं केंद्र आहे ओ आणि या अक्षराला आपण नाव देऊ टी, तर OT आपण लंब कोणता टाकला? पहा, जर OT हा जर लंब असेल, कशाला बरं लंब तो? जीवा AB या जीवेवर आपण काय टाकला? लंब टाकला. असा असेल तर जे AT चं माप आहे ते TP च्या मापाच्या काय असतं? इक्वल असतं. म्हणजे याचा अर्थ वर्तुळ केंद्रापासून जीवेवर जर आपण लंब टाकला तर तो जीवेला काय करतो? दुभागतो, बरोबर?
आणि इथं सुरू होतं पहा पायथागोरसचा सिद्धांत. कारण पायथागोरसचा जो सिद्धांत आहे तो काय सांगतो पहा. पायथागोरसच्या सिद्धांतानुसार कर्ण वर्ग, कर्ण कोण आहे? OB, है ना. वाटल्यास एकदा लिहून घेऊ आपण. काय सूत्र आहे आपलं? कर्ण वर्ग बरोबर काय सूत्र आहे? पाया वर्ग अधिक उंची वर्ग. तर हे सूत्र आपल्याला का विचारात घ्यायचं आहे? कारण एखाद्या वेळेस आता समजा तुम्हाला वर्तुळ केंद्रापासून जीवेचं अंतर दिलं, त्यानंतर जीवेचं माप सुद्धा दिलं, मग अशा वेळेस जर तुम्हाला वर्तुळाची त्रिज्या किंवा वर्तुळाचा व्यास काढायचा असेल तर अशा वेळेस का होईल, ही त्रिज्या कॅल्क्युलेट करण्यासाठी तुम्हाला हे सूत्र इथं आवश्यक येईल. जसं की यामध्ये कर्ण कोण आहे? OB. OB square बरोबर OT square plus TB square. आता AT आणि TB हे दोन्ही सारख्या मापाचे आहेत, म्हणजेच AB पेक्षा त्याचं माप किती असणार या ठिकाणी? हाफ, है ना, अर्ध असणार, निमपट, बरोबर. कारण AB चे दोन समान भाग आहेत, AT आणि TB, बरोबर. जसं की पायथागोरसचा आपण सिंपल त्रिकोण घेऊ. पहा, जसं की मी एक एक्झाम्पल घेतो. कोणता एक्झाम्पल घेऊ की समजा जी AB जीवा आहे, ही जीवा आहे समजा 20, सॉरी ही आहे समजा 16 सेंटीमीटरची. किती आहे? 16 सेंटीमीटरची. त्यानंतर वर्तुळ केंद्रापासून जे अंतर आहे OT ते आहे समजा 6 सेंटीमीटर. आणि तुम्हाला काय करायचं, वर्तुळाची त्रिज्या किती असं जर करायचं असेल तर अशा वेळेस काय करणार सांगा तुम्ही. पहा, आर म्हणजेच काय आहे? OB आहे. मग तुम्हाला आर स्क्वेअर काढताना सांगा OT ची किंमत किती दिली आहे? 6. 6चा वर्ग घ्यावा लागेल आणि TB काढायचा आहे. TB AB च्या काय आहे? हाफ. AB चं माप किती आहे? 16. मग आता ते 16 असेल तर 16ची विभागणी कशी होईल सांगा? 8 आणि 8. त्यानंतर उंची आहे 6. मग इथं काय घेणार तुम्ही? 8चा वर्ग, 6चा वर्ग 36, 8चा वर्ग 64. आर बरोबर किती येईल? 100. आता हे कोणाची किंमत झाली? सॉरी, आर स्क्वेअरची झाली. केवळ त्रिज्या घ्यायची असेल तर 100चा आपण काय घेणार? वर्गमूळ. आणि हे आन्सर किती येतं? 10 सेंटीमीटर. तर अशा पद्धतीनं वर्तुळाच्या जो लंब आहे तो जीवेला जेव्हा दुभागतो तर त्यावेळेस आपल्याला कोणतं प्रिन्सिपल कामी येणार आहे? पायथागोरस थिअरम. हे इथं आपल्याला अप्लिकेबल करायचं आहे, बरोबर. आता हे झाल्यानंतर दुसऱ्या प्रकारचे जे गणित येतात यामध्ये, तर ते येतात लघु कंस आणि विशाल कंस, बरोबर? आता मी तुम्हाला या अगोदर सांगितलं होतं की सपोज आपण एक वर्तुळ घेतला. आता या वर्तुळामध्ये मी एक जीवा घेतो, ती जीवा आहे AB. त्यानंतर इथं एक्स पॉइंट घेतो, इथं वाय पॉइंट घेतो. ज्या पद्धतीनं त्रिकोणाच्या तीन कोणाच्या मापांची बेरीज किती असते? 180 अंश. चौकोनाच्या सर्व कोणांच्या मापांची बेरीज 360 अंश. तसंच वर्तुळाचं एकूण माप हे किती अंश असतं? 360 अंश. मग आता यामध्ये काय करायचं की सपोज हा वर्तुळ केंद्र आहे ओ. आता तुम्हाला माहित आहे की AXB हा छोटा कंस आहे, त्याला कोणता कंस म्हणतो आपण? लघु कंस. आणि AYB हा कोणता कंस आहे? विशाल कंस. आता लघु कंसाला तुम्ही कंस AXB कसं वाचू शकता? कंस AXB, किंवा दुसरं कसं वाचू शकता? कंस AB असंही वाचू शकता, बरोबर आहे का? तर हा झाला तुमचा लघु कंस. मात्र विशाल कंसाला वाचताना तुम्हाला फक्त एकाच पद्धतीने वाचता येईल आणि ते पद्धत म्हणजे कोणती? कंस AYB असं वाचावं लागेल, बरोबर? मग आता एक लक्षात घ्या की विशाल कंस आणि लघु कंस या दोघांच्या मापांची बेरीज सुद्धा किती असते? 360 असते. लघु कंसाचं माप 180 अंश पेक्षा कमी आणि विशाल कंसाचं माप 180 अंश पेक्षा जास्त, जर वर्तुळामध्ये दोनच कंस असेल तर. मग आता सूत्र काय होतं मग आपल्याकडे? लघु कंसाचे माप अधिक विशाल कंसाचे माप, शॉर्टकट देऊ चालतं ना? बरोबर. किती आहे आपल्याकडे? 360. आणि म्हणून यानुसार जर गेलो आपण, सांगा लघु कंस कोणता आहे आपला? कंस AXB. विशाल कंस कोणता आहे? कंस AYB. या दोघांचं, सॉरी, लघु कंस AXB, विशाल कंस AYB, दोघांची बेरीज किती असेल? 360 अंश. ओके, हे झाल्यानंतर एक लक्षात घ्या की विशाल कंस आणि लघु कंस, तर यामध्ये काही वेगवेगळे कंस सुद्धा असू शकतात ना, ते आपण पुढे लर्न करू. म्हणजे असं नाही की एका कंसामध्ये एकच लघु आणि एकच विशाल, तसं आहे का? नाही, आकृतीच्या अरेंजमेंटवर डिपेंड असतं. आता आपल्याला शिकायचं आहे केंद्रीय कोन. काय लर्न करायचं आहे? केंद्रीय कोन, जे आपल्या सिलेबसला आहे. आता एक लक्षात घ्या, वरचीच आकृती आहे समजा, वरच्या आकृतीला मी यूज करतो. आता मी काय करतो इथं की पहा, ए आणि बी हे दोन बिंदू जोडले मी, पण यांचा तिसरा जो व्हर्टायसेस आहे तो कुठे आहे?
त्रिकोणाच्या वर्तुळ केंद्र, सॉरी, वर्तुळाच्या केंद्रबिंदूला आहे, बरोबर आहे का? मग वर्तुळाच्या केंद्रबिंदू आपण घेतला आणि वर्तुळावरचे कोणतेही दोन जर आपण या ठिकाणी काय घेतले, बिंदू घेतले वर्तुळावरचे, तर त्यांनी जो कोन तयार केला हा कोन कोणता कोन असतो? त्याला म्हणायचं सेंट्रल अँगल. त्याला इंग्रजीमध्ये म्हणतो आपण केंद्रीय कोन. काय म्हणतो त्याला आपण? कोन. मग केंद्रीय कोन कोण आहे? माप ए, माप कोन AOB. कोणता आहे? माप कोन AOB. आणि केंद्रीय कोनाचं एक वैशिष्ट्य असतं की त्याचं माप हे कोणाच्या इक्वल असतं? तर केंद्रीय कोनाचं माप हे त्याच्या संलग्नित हा कोणता आहे? कंस AXB याच्या इक्वल असतं. म्हणजे लघु कंसाच्या काय असतं? इक्वल असतं. म्हणजे माप कोन AOB बरोबर माप कंस काय घेणार मी? AXB. म्हणजे जर वर्तुळामध्ये एकच लघु कंस आणि एकच काय आहे? विशाल कंस आहे. त्यानंतर इथं जर मी एक केंद्रीय कोन घेतला तर केंद्रीय कोनाचं माप हे कोणाच्या इक्वल घ्यायचं आपण? लघु कंसाचे, बरोबर? जसं की आता या आकृतीमध्ये आपण कन्सिडर करू की AXB याचा माप किती आहे? 100 अंश आहे. किती आहे? 100 अंश. मग आता मला सांगा, ज्या अर्थी लघु कंसाचं माप 100 अंश आहे तर AOB याचं माप सुद्धा किती येईल? 100 अंश येईल. म्हणजे केंद्रीय कोन आणि लघु कंस या दोन्हीचं माप कसं असतं? समान असतं. आणि या केसमध्ये जर आपल्याला विशाल कंसाचं माप करायचं आहे, पाहता माप कंस AYB जर मला काढायचा असेल तर मी 360 मधून काय वजा करणार? लघु कंसाचं माप वजा करणार. लघु कंस आहे AXB, त्याचं माप किती घेतलं आपण? 100. मग हे 100 जर मायनस केलं तर आन्सर किती? 260 अंश, बरोबर आहे का? तर हा झाला तुमचा केंद्रीय कोनाचा गुणधर्म, बरोबर? आता पुढे एक लक्षात ठेवायचं आहे की वर्तुळाच्या एकाच वर्तुळ आहे पहा, आता आपण दोन केसेस घेऊ. हा एक वर्तुळ आहे आणि त्यानंतर हा एक वर्तुळ आहे. या वर्तुळामध्ये काय करू आपण की सपोज हा आहे केंद्रबिंदू. केंद्रबिंदू जे आहे त्याला आपण नाव काय देऊ? ओ नाव देऊ. काय नाव देऊ? ओ. एक जीवा आहे AB आणि दुसरी जीवा आहे CD. आता मला सांगा, एखादी जीवा वर्तुळ केंद्रातून जात असेल तर ती त्या वर्तुळाची काय असतं? व्यास असते. मग आता मला सांगा, ही जी CD जीवा आहे त्याच्यामुळे काय झालं? वरती एक अर्धवर्तुळ तयार झाला आणि खाली सुद्धा एक अर्धवर्तुळ तयार झाला. अर्धवर्तुळाचं माप किती असतं?
180 असतं. हे बरोबर माहित ना सर्वांना? हा. त्यानंतर इथं आणखीन एक गुणधर्म लक्षात ठेवायचा. पहिला गुणधर्म तुम्ही सांगितला, काय सांगितलं पहिला गुणधर्म? की जे अर्धवर्तुळ असतं तर या अर्धवर्तुळाचे जे माप आहे तर अर्धवर्तुळाचे माप किती असते? 180 अंश. जसं की आता ही सीडी जर आपण काय घेतली, जीवा घेतली, तर सीडी मुळे सांगा कोणते कंस तयार झाले? CAD आणि CBD. दोन्हीचं वैशिष्ट्य आहे की ते दोन काय आहे? समान कंस आहे. दोन्हीचं माप किती असणार? 180 अंश असणार, बरोबर. त्यानंतर इथं हे एक लक्षात ठेवायचं की हा कोन आणि हे कोन हे दोन्ही कसे असणार? एकरूप कोन असणार, कारण ते कोणते कोन आहे? विरुद्ध कोन. काय आहे? विरुद्ध कोन. मग आता मला सांगा, हे दोन विरुद्ध कोन आहे, आता केंद्रीय कोनाचं माप हे कोणाच्या इक्वल असतं बरं? हा, संबंधित लघु कंसाच्या इक्वल असतं. म्हणजे याचा अर्थ जर हे माप जर मी 60 अंश घेतलं तर एडीचं माप सुद्धा किती व्हायलं? 60 अंश व्हायलं. मग आता हा 60 आहे तर विरुद्ध कोणानुसार याचं माप किती व्हायलं? 60च व्हायलं. मग हा कोन सुद्धा किती अंशाचा होईल या ठिकाणी? 60च अंशाचा होईल, करेक्ट. म्हणजे याचा अर्थ एडी आणि सीबी हे दोन्ही काय आहेत? समान कंस आहेत. कसे आहेत? समान कंस आहेत. आणि समान कंस जर असतील आणि त्यांचे जर आपण शिरोबिंदू जोडले तर यापासून दोन जीवा तयार होतात. पहिली जीवा कोणती आहे? एडी. आणि दुसरी जीवा कोणती आहे? सीबी. लक्षात घ्या, जर कंस समान असतील, जर काय असतील? कंस समान असतील तर त्या जीवा कशा असतात? एकरूप जीवा असतात. कशा असतात जीवा? एकरूप असतात. आणि म्हणून इथं आपण लिहू शकतो की जीवा एडी ही कशाच्या एकरूप आहे? जीवा सीबीच्या काय आहे? एकरूप. कारण त्यांचे कंस कसे आहेत? एकरूप. कंस एकरूप असतील तर संबंधित जीवा सुद्धा काय असतात? एकरूप. म्हणजे हा झाला एक नियम. लक्षात आलं? हा पुढचा नियम समजा, याला आपण सेकंड नंबरचा रूल म्हणू, करेक्ट. आता तुम्हाला माहित आहे की अर्धवर्तुळामध्ये, आता हा अर्धवर्तुळ होता, इतक्याचं माप 60 आहे, तर हे जे माप काढायचं असेल समजा मला याची किंमत आहे वाय, मग आता मला y ची किंमत काढायची असेल तर मी कोणता रूल अप्लिकेबल करणार? CD व्यास आहे, अर्धवर्तुळाचं माप आहे 180, मग 180 मधून मी काय वजा करणार? 60. म्हणजे याचा अर्थ इथं y ची किंमत किती येणार सांगा? 120. मग केंद्रीय कोन 120 असेल तर हा जो कंस AC आहे त्याचं सुद्धा माप किती असणार? 120. हा याचा विरुद्ध कोन आहे, मग याचं माप सुद्धा किती असणार? Y म्हणजे 120. आणि मग हा जो समोरचा कंस आहे याचं माप सुद्धा किती असणार? 120. मग आता हे दोन कंस सारखे आले. मग मी जर इथं एक जीवा तयार घेतली, ही जीवा घेतली AC आणि ही जीवा घेतली मी BD. ह्या जीवा सुद्धा कशा असतील बरं? एकरूप, कारण त्यांचे संबंधित कंस कसे आहेत? एकरूप. संबंधित कंस जर एकरूप असतील तर जीवा सुद्धा कशा असतात? एकरूप. कळालं? त्यानंतर इथे पाहू आपण, इथे मी एक जीवा काढतो, हिचं नाव आहे PQ. त्यानंतर एक जीवा काढतो, हिचं नाव आहे RS. Okay, आता एक लक्षात घ्या की इथं जर मी इथं लिहिलं, जर जीवा PQ हे कशाच्या एकरूप आहे? जीवा RS च्या एकरूप आहे. जेव्हा PQ आणि RS या दोन्हींचं माप कसं आहे? सारखं आहे. मग आता आपल्याला काय लक्षात येतं बरं? वरती आपण पाहिलं होतं कंस समान असेल तर जीवा एकरूप, त्याच्या उलट म्हणा काय होईल? जर तिसरा नियम काय असेल? जीवा एकरूप. जर जीवा एकरूप असतील तर संबंधित कंस सुद्धा कसे असतील? समान मापाचे असतील, बरोबर. म्हणून आता हा कंस जो आहे कोणता? PQ, त्याचं जितकं माप आहे तितकंच माप कोणाचं असणार? RS. आणि म्हणून इथं आपण लिहू शकतो की कंस कोणता कंस आहे? PQ हा कशाशी एकरूप आहे? कंस RS शी कसा असणार? एकरूप. लक्षात आले तीन नियम, चार नियम शिकले तसो आपण. पहिला नियम काय शिकला बरं आपण? की वर्तुळ केंद्रापासून जीवेवर जर आपण लंब टाकला तर तो जीवेला काय करतोय? दुभागतोय. इथं आपण पायथागोरसचा नियम लागू करायचा. दुसरा, विशाल कंस आणि लघु कंसाच्या मापाचं बेरीज किती? 360. केंद्रीय कोनाचं माप हे लघु कंसाच्या मापाच्या इक्वल असतं. अर्धवर्तुळाचं माप किती आहे? 180 अंश. त्यानंतर कंस समान असतील तर जीवा कशा असतात? एकरूप. जीवा एकरूप असतील तर संबंधित कंस सुद्धा कशा असतात? समान लांबीचे किंवा एकरूप असतात. हे झाले वर्तुळासंबंधले महत्वाचे काय नियम. ओके, चला तर आपण यावर आधारित एक 5 उदाहरणं समजून घेऊ.
पहिलं उदाहरण आहे की वर्तुळ केंद्रापासून 12 सेमी अंतरावर असणाऱ्या जीवेची लांबी किती आहे? 32 सेंटीमीटर. तर वर्तुळाचा काय करायचा आहे? व्यास. एक कच्ची आकृती काढून घेऊ आपण, बरोबर. तर यामध्ये आता ही झाली जीवा. जीवाचं नाव काय देऊ आपण? ओबी. ओ केंद्र. सांगा, केंद्रापासून जीवा किती लांबीवर आहे? 12. त्यानंतर जीवेची लांबी किती आहे? 32. जीवा दुभागते म्हणून किती घेणार आपण अंतर हे? 16, बरोबर. आता OA चं माप किती कन्सिडर करू आपण? R. आणि एकदा R काढलं की त्याच्या दुप्पट काय असणार? व्यास. मग आता पायथागोरस थेरम नुसार जर पाहिलं आपण तर सांगा R चा वर्ग बरोबर काय असणार? कर्ण वर्ग अधिक पाया वर्ग, सॉरी कर्ण वर्ग बरोबर पाया वर्ग अधिक उंची वर्ग. सांगा पाया किती आहे? 16. 16चा वर्ग घेणार आपण. उंची किती आहे? 12. 12चा वर्ग घेणार. 16चा वर्ग 56, 12चा 44, दोघांची बेरीज 400. मग आर काढायचा असेल तर वर्गमुळात 400 म्हणजे किती येईल? 20. कशामध्ये माप आहे आपले? सेंटीमीटर मध्ये. पण व्यास काढायचं होतं, व्यास त्रिज्येच्या काय असतं? दुप्पट. मग 20च्या दुप्पट किती होईल सांगा? 40 सेंटीमीटर. त्यानंतर दुसऱ्या प्रॉब्लेम मध्ये जर पाहिलं आपण तर विशाल कंसाचं माप संबंधित लघु कंसाच्या मापाच्या तिप्पटीपेक्षा कितीने कमी आहे? 60 ने. तिप्पट करा आणि 60 मायनस करायचे, बरोबर आहे का? तर वर्तुळाच्या विशाल कंसाचे माप किती? आता इथे एक ट्रिक देतो मी तुम्हाला. कधी पण काय करायचं, समजा लघु कंसाचे माप किती धरायचं सांगा? एक्स मानायचं. काय मानायचं? एक्स. मग आता सांगा विशाल कंसाचं माप किती येईल बरं? काय सांगितलं विशाल कंसाच्या मापासंदर्भात? लघु कंसाची काय करायची? तिप्पट. तिप्पट केल्यावर काय होईल? 3x. आणि त्याच्यातून काय वजा करायची? 60. आता तुम्हाला माहिती आहे दोघांची बेरीज किती असते? 360. मग लघु कंस आहे एक्स, विशाल कंस आहे 3x वजा 60, यांची बेरीज किती झाली? 360. मग 3 आणि एक्स किती झाले? 4. मायनस 60 अपोजिट साईडला गेल्यावर काय होतील? प्लस 60 बरोबर किती होतील सांगा? 420. मग एक्स बरोबर 420 ला आपण 4 न भागू.
किती येईल? 4 1 4, 4 पंचे 20, किती आलं? 105. पण 105 हे कोणाचं आलं? एक्स चं माप आलं. आपल्याला कोणाचं काढायचं आहे? विशाल कंसाचं काढायचं आहे. मग आता विशाल कंसाचे माप काढताना काय करणार सांगा आपण? काय सूत्र आपल्याकडं? 3x वजा 60, 3 गुणिले x ची किंमत किती आली? 105 वजा 60. पदावलीमध्ये आपण अगोदर काय करतो? गुणाकार. किती उत्तर? 315 वजा 60, किती उत्तर येईल? 15 45 म्हणजे 255 अंश. बरोबर. तर विशाल कंसाचं माप किती झालं? 255 अंश. आणि दोघांची बेरीज 360 येते का ते चेक करायचं, म्हणजे त्यावरून आपल्याला लक्षात येतं. तिसरं जे गणित आहे त्यामध्ये जीवा कशा आहेत बरं? एकरूप. कंस PYQ पहा कुठं आहे? PYQ म्हणजे इथून इथपर्यंत माप किती आहे? 295. तर आपल्याला काय काढायचं आहे? RYS काढायचं आहे. पहा म्हणजे हे जे दिलं आपल्याला हे कोणाचं माप दिलं बरं? विशाल कंसाचं माप दिलं. विशाल कंसाचं माप किती दिलं आपल्याला? 295. कारण पहा P पासून सुरू व्हायला कुठपर्यंत चालला तो? Q पर्यंत. मग सांगा आता लघु कंस कोणी मग आपला? कंस PXQ. आता या लघु कंसाचं माप करायचं असेल तर 360 मधून विशाल कंसाचं काय करणार आपण? वजा. मग सांगा 360 मधून 295 वजा केले तर किती आलं? 65 अंश. आता यांनी सांगितलं की ह्या जीवा एकरूप आहे. जीवा एकरूप असतील तर कंस सुद्धा कसे असतात? एकरूप. मग याचा अर्थ हा कंस जर 65 अंशाचा आहे तर हा सुद्धा किती असला पाहिजे? 65 असला पाहिजे. म्हणून जे आन्सर आहे ते काय असेल? 65 अंश. गुणधर्म क्लिअर असेल तर जास्त स्टेप करायची गरज नाही. चौथ्या उदाहरणामध्ये येऊ आपण. पहा सी काय आहे? वर्तुळ केंद्र. म्हणजे याचा अर्थ इथं जीवा आहे का? दोन्हीचे दोन्ही काय आहे? व्यास. मग आता AYD कुठे गेला सांगा? AYD हा जो कंस आहे या कंसाचं माप किती दिला आपल्याला?
140. तर कोणाचं माप काढायचं आपल्याला? BAD. पहा, बी पासून कसं यायचं आपल्याला? ए पर्यंत यायचं, पुन्हा ए पासून कुठपर्यंत यायचं? डी पर्यंत. आता मला सांगा, बी पासून जर मी ए पर्यंत आलो तर हे बी ए काय आहे? व्यास आहे ना? मग व्यासमुळे हे अर्धवर्तुळ झालं. याचं माप किती झालं? 180. आणि पुन्हा मला ए पासून डी पर्यंत यायचं होतं, ते मेजरमेंट माझ्याकडे दिलेलं आहे. किती आहे? 140. दोघांची बेरीज करतो मी, किती उत्तर येईल? 320. फार जास्त डोकं लावायचं गरज होतं का? नाही. कारण BAD, बी पासून ए पर्यंत काय आहे? अर्धवर्तुळ, त्याचं माप 180 आणि हे तर दिलंच होतं 140. सरळ सरळ काय करायची होती? बेरीज. शॉर्ट मध्ये करायचं. आणि सर्वात शेवटी एका वर्तुळात विशाल कंसाचे माप संबंधित लघु कंसाच्या मापाच्या दुपटीपेक्षा कितीने जास्त आहे? 30 ने जास्त आहे. पहा, मी तुम्हाला म्हणलो होतो लघु कंसाचं माप का मानायचं कधी पण? एक्स. मग विशाल कंसाचं माप काय होईल सांगा? दुपटीपेक्षा, दुपटीपेक्षा म्हणजे काय? 2x. दुपटीपेक्षा 30 ने जास्त आहे, कमी आहे का? नाही. म्हणजे किती घेणार आपण? प्लस 30 करणार. आणि तुम्हाला माहिती आहे दोघांची बेरीज किती असते? म्हणून एक्स अधिक 2x अधिक 30 बरोबर 360. लघु कंसाचं माप करायचं म्हणजे फक्त कशाची किंमत करायची आहे? एक्स ची. 3x बरोबर प्लस 30, अपोजिट साईडला गेल्यावर काय होतील? उत्तर किती येईल? मग एक्स जर काढायचा असेल तर 330 ला लेफ्ट हँड साईडला कोण आहे आपल्याकडे? 3. ते भागाकारात जातील. उत्तर किती? 110 अंश. सो या ठिकाणी NMS संदर्भात वन शॉट लेक्चर मॅथमॅटिक्सचे पूर्णपणे संपत आहे. ओके.